की मिया अधिष्ठिलिया प्रकृती होय चराचराची या संभूती, म्हणून मी हेतू ही उपपत्ती घडिये या. मिया अधिष्ठिलिया प्रकृती, प्रकृतीच्या प्रत्येक चराचरामध्ये मी भरलेला आहे. मिया अधिष्ठिलिया म्हणजे प्रकृतीमध्ये जी जी वस्तू दिसते त्या वस्तूमध्ये माझं अधिष्ठान आहे. जेवढे जेवढ्या प्रकृतीमध्ये जेवढे माया आहे त्या मायेला आधार कोणाचा आहे तर त्या ब्रह्माचा, त्या ब्रह्मतत्वाचा आधार आहे. आणि तो ब्रह्मतत्वाचा आधार आपल्याला कळण्यासाठी आपल्याला अशी बऱ्याचसा विश्लेषण या बुद्धिवादी लोकांनी मतामतांचा गलबला करून त्यांनी दिलेला आहे आपल्याला. पण ते आपल्याला सगळं बघा, पण एकाकडे लक्ष द्या, कारण एक महत्त्वाचं आहे. इथं तेच सांगितलं आहे की आपल्याला उत्पन्न झालेल्या पंचमहाभूतांनी युक्त असलेले असे विविध देह जात आहेत, असे जगत उत्पन्न करून तो परमपुरुष स्वतःच त्यात प्रविष्ट होतो. हे सगळं काय उत्पन्न करतो पण त्याच्यामध्ये प्रविष्ट होऊन राहतो, म्हणजे अधिष्ठित होऊन राहतो. अधिष्ठान काय आहे? प्रत्येक वस्तूला अधिष्ठान माझं आहे. आणि म्हणून मंदिरात मी म्हटलं होतं की आपल्या भिंतीवरती अधिष्ठान दिलेलं आहे, भिंतीवरती ज्या देवांचं अधिष्ठान दिलेलं आहे, पण त्या भिंतीवरच्या अधिष्ठानामध्ये आपल्याला आपलं अधिष्ठान बघता यायला पाहिजे. भिंतीवरच्या अधिष्ठानामध्ये आपल्याला भिंतीवरच्या अधिष्ठानाची पूजा करता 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 आपल्याला आतमध्ये यावं लागेल, आपल्या अधिष्ठानाकडे यावं लागेल. आणि एकदा का या संपूर्ण तत्वांना आपल्या स्वतःचा अधिष्ठानाचा म्हणजे स्वतःच्या परमतत्वाचा स्पर्श झाला की सगळे आपले जेवढ्या शंका कुशंका आहे त्यांचं निरसन होतो. जोपर्यंत आपल्याला भगवंताचा स्पर्श होत नाही तोपर्यंत अनेक प्रकारच्या शंका कुशंका माणसाकडे आहेत आणि माणूस सगळीकडे प्रश्न विचार सुटतो, पण त्याच्या विचाराची सोडवणूक, त्याच्या शंका कुशंका कधी नाहीशा होतात ज्या वेळेला तो एका एका तत्वाकडे येतो. एक तत्व नाम दृढ धरा मनी हरीशी करुणा येईल तुझी. म्हणजे काय, एक तत्व नाम म्हणजे एक तत्व नाम हेच एक तत्व आहे, तत्वरूपाने नाम आहे आणि एकच आहे, पण त्या एकाकडे कोणी येण्यासाठी सगळी खटपट आहे. नाना साधनांच्या केल्या खटापटा, परंतु तेही न पावती माझ्या दारवंटा. अनेक साधनं केली तरी ते माझ्यापर्यंत पोचत नाही, भगवंत सांगतो. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तर तुम्ही मलाच धरायला पाहिजे. मला धरलं, माझ्याशी एकरूप झालं माझ्या एकामध्ये बघा, one in all, all in one कशाला लिहिले आहे? ओम इन वन आणि Om in all, all in Om असं आहे. म्हणजे एका ओंकार तत्वामध्ये संपूर्ण सृष्टी आहे आणि संपूर्ण सृष्टी एका ओंकारामध्ये आहे. संपूर्ण सृष्टीमध्ये एक ओंकार तत्व भरलेलं आहे आणि ओंकारामध्ये संपूर्ण सृष्टी भरलेली आहे. One in all, all in one असं ती म्हण आहे बरं का. म्हणजे एका <clears throat> एका भगवंतामध्ये संपूर्ण सृष्टी काय केलेली आहे? संपूर्ण सृष्टी त्या एका भगवंताच्या अधिष्ठानावर वसलेली आहे आणि संपूर्ण सृष्टीमध्ये एकच परमात्मा भरलेला आहे. म्हणून एकम नित्यम विमलम अचलम सर्वाधि साक्षीभूतम. एकम नित्यम, एकच आहे तो, नित्य आहे. विमलम अचलम, कसा आहे तो? विमल आहे आणि अचल आहे. म्हणजे अचल म्हणजे तो ढळत नाही, हलत नाही, येत नाही, जात नाही. सर्वाधि साक्षीभूत म्हणजे सर्व साक्षी रूपाने प्रत्येक भूतामध्ये तो आहे साक्षी रूपाने. कसा आहे तो? प्रत्यक्ष परमात्मा साक्षी हे परब्रह्म आहे, लक्षात घ्या. 14 ब्रह्मापैकी साक्षी हे ब्रह्म आहे. प्रत्यक्ष परमात्मा आपल्यामध्ये नाही आहे. प्रत्यक्ष परमात्मा मी अधिष्ठिली या प्रकृती होय चराचराची या संभूती, म्हणून मी हेतू उपपत्ती घडे या. आता येणे उजवडे निरुते पाही पा ईश्वर योगाते, ते भूते माझ्या ठाई परंतु मी भूतामध्ये नाही. बघा ज्ञानोबा सांगतात भूते सर्व माझ्या ठाई आहे पण मी भूतामध्ये नाही आहे म्हणतात. म्हणजे आपण म्हणतो ना की सगळीकडे सृष्टीमध्ये मी तो परमात्मा भरलेला आहे, पण ज्ञानोबा याच्यावर काट मारतात, सांगतात मी अधिष्ठिली या प्रकृती होय चराचराची या संभूती, म्हणून मी येतो उपपत्ती घडे या. आता येणे उजीवडे निरुते पाही पा ऐश्वर योगाते. ऐश्वर योग कशाला म्हणतात? भूते माझ्या ठाई मी भूतामध्ये, म्हणजे भूते माझ्या ठाई भूते आहेत पण मी भूतामध्ये नाही आहे. आपण म्हणतो ना प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या देहामध्ये भगवंत आहे, पण भगवंत ज्ञानोबाला सांगतात की नाही, मी प्रत्येकाच्या मध्ये नाही. मग कधी आहे? साक्षीरूपाने आहे, पण प्रत्यक्ष कधी आहे? तर तरी इंद्रिया देऊन कवाड मध हृदय भोगी, जो सर्व दरवाजे खिडक्या बंद करेल. आपल्याला 9 दरवाजे दिलेले आहेत या देहाला, ते संपूर्ण नवी दारे रोधुनी श्वासोश्वास नेमुनी आत्मा कोंडी त्रिकुट तोच योगी जाण पार्था. म्हणजे काय, नवी दारे रोधुनी, म्हणजे आपल्याला दिलेले 9 दारे आहेत, दोन डोळे आहेत, नाकाच्या दोन हे आहेत, काय दोन भोकं आहेत नाकाला, हे आपलं तोंड आहे, दोन कान आहेत आणि गुदा आणि शिश्न हे आपले 9 दारे आहे. हे ज्या वेळेला आपण बंद करून ध्यानाला बसू आणि त्या भगवंताला आपण आतमध्ये बघू, त्यावेळेला भगवंताचा प्रवेश आपल्यामध्ये होणार आहे. नाही तर भगवंत साक्षी रूपाने प्रत्यक्ष नाही आहे, प्रत्येकमध्ये साक्षी रूपाने तो आहे. पण प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला डोळे संपूर्ण नवदारे आपल्याला बंद करावे लागतील आणि भगवंताचं दिलेलं नाम, श्री गुरूंनी दिलेलं आपण ध्यान केलं तर आपल्याला त्याची प्रत्यक्ष अनुभूती येईल. आता इथे काय सांगतात बघा, पाहे पा पंचमहाभूते पुरुषे स्त्रीजी लिया येथे स्वये प्रवेशला तेथे या लागी त्या ते षष्ठे म्हणती. आताच आपल्याला भगवान महाराज पाटील यांनी सांगितलं की पुरुष पंचमहाभूतांना निर्माण करून स्वतःच त्यात प्रवेश करतो. आता मी तेच सांगितलं तुम्हाला, त्या भूतांना निर्माण करून त्याच्यामध्ये परमात्मा प्रविष्ट होतो, म्हणजे परमात्माचं अधिष्ठान आहे त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी. आणि म्हणून आपल्याकडे ज्या पूजा अर्चा करतात, कोणी दगडात देव बघतो, कोणी झाडात देव बघतो, तर कोणी पाण्यात देव बघतो, म्हणजे सगळीकडे परमात्मा आहे. सगळे बघा, कोणी गंगेचं पूजन करतो, कोणी दगडांचं पूजन करतो, कोणी झाडाचं पूजन करतो. मग ते चुकीचं असे म्हणता येत नाही, कारण भगवंत म्हणतो मी सगळीकडे माझं अधिष्ठान आहे. म्हणून आपला भावच काय आहे, आपला भावच देव आहे. साधकाचा भावच परमात्मा आहे. पण तो भाव निर्माण होण्यासाठी प्रत्येकाने आपले प्रयत्न सातत्याने, आपण जे आता जे काय आपण श्रवणाची भक्ती करतो ही कशासाठी करतो, तर प्रत्येकाचा भाव निर्माण व्हावा. तुमचा भावच हा देव आहे, साधकाचा भावच हा परमात्मा आहे. आणि भावच आपला जर विषयांचा असेल तर मनुष्य राक्षसी प्रवृत्तीचा होतो. आणि भावच जर परमात्मा स्वरूपाचा असेल, सगळीकडे त्याचा भाव झाला, जळी स्थळी काष्टी हृदयी पाषाणी सगळीकडे परमात्मा भरलेला आहे, असा भाव झाला तर परमात्मा लांब नाही, परमात्मा तुमच्यामध्येच आहे. पण तो होण्यासाठी, आपल्याला भाव होण्यासाठी हे सगळे शास्त्र लिहिले आहेत. या शास्त्रांचं वाचन आपण काय करायचं, एकदा का त्या परमात्म्याचा स्पर्श झाला की आपल्याला शास्त्रच वाचायची बरं का.
त्या सोहम तत्वाशी आपल्याला ओळख झाली, त्याच्याशी एकरूप झालो की पुढं आपल्याला शास्त्राचं वाचन करता यायला पाहिजे. कारण शास्त्राच्या वाचनाने काय होतो, आपली बुद्धी शास्त्रयुक्त होतो. शास्त्र कोणी लिहिल्यात? शास्त्र संतांनी लिहिल्यात आणि संतांच्या बुद्धीप्रमाणे आपली बुद्धी व्हायला पाहिजे. म्हणून काही काही लोक नुसती साधना करतात. साधना करून काय करतात तर आत्मस्थितीचा त्यांना अनुभव येतो, पण आलेला अनुभव सांगण्यासाठी शास्त्राची जोड पाहिजे आपल्याला. तुम्ही आम्ही शास्त्राची जोड असेल तरच आपल्याला झालेला अनुभव लोकांना सांगता येईल. शास्त्राची जोडच नसेल, आता तुमच्याकडे प्रमाणच नसतील. एखादा माणसाला आत्मसुख झाला, आत्मानंद झाला, सांगता येईल का? नाही. ते तो सांगेल की मला खूप आत्मानंद झाला, रात्री खूप आनंद वाटला, माझे अश्रुपात झाले. असं सांगण्यापेक्षा संतांच्या भाषेत सांगा ना. सांगा, आत्मसुखाची गोडिया विटे जो का सकल विषया. आत्मसुख मला झालंय, सगळ्या विषयांचं वीट आलंय. किती सोपं आहे आणि किती मस्त वाटतं की नाही? सांगायला व्यवस्थित वाटतो. संतांची वचनं आहेत, संतांच्या शक्तीची जोड आपल्याला मिळतो. म्हणून प्रत्येकाने प्रमाणपाठ करा. हे ज्ञान प्रमाणबद्ध आहे. प्रमाणातून आपल्याला सांगता यायला पाहिजे. असं ना आपण आयुष्यभर जरी ओरडलो तरी लोकांच्या हृदयामध्ये ते घर करून बसणार नाही ज्ञान. ज्ञान घर करून कधी बसेल तर ते ज्ञान प्रमाणबद्ध असेल तर. ज्ञान कसं पाहिजे? प्रमाणात पाहिजे. आणि तो प्रमाण जो संतांची जी प्रमाण आहेत ती त्यांना अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं हृदयामध्ये असलेलं अधिष्ठान, त्या संतांचं हृदयामध्ये असलेलं अधिष्ठान जेव्हा प्रकाशित झालं, जेव्हा चैतन्य स्वरूप झालं, जेव्हा अनाहत नादातून ते अधिष्ठान प्रकाशित झालं, तेव्हा अनाहत नादातून निघालेल्या लहरी, हृदयातून निघालेलं प्रकाश, शरीरातून निघालेलं चैतन्य हे परब्रह्म आहे. आणि ते परब्रह्मानेच काय केलं, संतांच्या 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 वाणीतून, संतांच्या हस्ते जे काय प्रमाण लिहिले गेलेत ते प्रत्यक्ष भगवंतांनी लिहिलेले आहेत. संत म्हणजे संत त्याचे देव आहेत की नाही? आणि म्हणूनच म्हणतात की नाही, संत तेची देव, संत तेची देव. दोन वेळा सांगितलंय संतच देव आहेत. दोन वेळा का सांगितलं? एक वेळा कोणाच्या लक्षात नाही आलं तर, म्हणून संतच देव आहेत.
निमित्त त्या प्रतिमांचं पूजन करायचं नाही का? करायचं, निमित्ताला करायचं, आपल्याला दिसत नाही म्हणून करायचं. म्हणून संत त्याची देव. आणि त्या प्रत्येक प्रमाण जो आहे तो प्रमाण पाठ मी करायला का तुमच्या मागे लागलेलो आहे? कारण प्रमाण जर पाठ झालं तर ते आपल्या हृदयामध्ये घर करतो, आपल्या मनाकडे घर करतो. आणि एकदा का मनाकडे घर तयार झालं की त्या घरामध्ये वास्तव्याला भगवंत येतो. आपल्या हृदयरूपी मंदिरामध्ये भगवंत वस्तीला कधी येईल? जेव्हा ती प्रमाण पाठ होईल तेव्हा. आणि म्हणून प्रत्येक संतांनी अभंग लिहिले, प्रत्येक संतांनी अभंग लिहिले, प्रत्येक संतांनी भजनं लिहिली, प्रत्येक संतांनी ग्रंथ लिहिले. अशिक्षित होते, त्यांना वाचता येत नव्हता, लिहिता येत नव्हता. बहिणाबाईला काय लिहिता येतं का? वाचता येत नव्हता. जनाबाईला कुठल्या शाळेत गेली होती? अहो, वयाच्या 7-8 वर्षी ती इकडेच आली पंढरीला. कुठल्या शाळेत गेली ती? कोणतेच संत कोणत्या शाळेमध्ये गेले नाही, पण त्यांनी जे लिहिलंय त्याच्यावरती जे पदवीधर माणसं आहेत त्यांना PhD केली जरी त्या विषयामध्ये, आध्यात्मिक विषयामध्ये मोठ्या मोठ्या सुशिक्षित लोकांनी PhD जरी केली तरी त्यांना ते ज्ञान येत नाही. का? का भगवंताची कृपा नाही. मी मगाशी सांगितलं, जवळ जवळ करी माझी भक्ती तव तव अविद्या निवृत्ती, जेणे माझ्या स्वरूपाची प्राप्ती, श्रुती वेदांत तर्क. नाथ महाराज सांगतात, नाथ बाबा सांगतात, जवळ जवळ करी माझी भक्ती, जशी जशी जसं जसं तुम्ही नामस्मरण कराल भगवंताचं, तव तव अविद्या निवृत्ती. आपल्याकडं अनेक जन्माचा अंधार आहे आतमध्ये, आपल्या अंधारी कोठडी आपल्या अनेक जन्मामध्ये आपण अंधारी कोठडीमध्ये आपण आहोत. आपल्याकडे अज्ञान आहे, अंतःकरणामध्ये अज्ञानाचं भूत संचारलेलं आहे आपल्याकडे, आणि आपण वाटेल त्या मार्गाला जातो. अज्ञानाच्या भूताने आपल्याला पछाडलेलं आहे. आणि ते भूत कधी निघेल आपल्याला? ते भूत कधी निघेल आपल्याला? जर ब्रह्मभूताने आपल्याला झपाटलं तर. आणि ब्रह्मभूताने झपाटावं असं वाटत असेल तर आपल्याला भगवंताच्या नामामध्ये वेडं व्हावं लागेल. भगवंताच्या नामामध्ये वेडं व्हावं लागेल. आणि म्हणून इथं लिहिले, जवळ जवळ करी माझी भक्ती, जसं जसं तुम्ही भगवंताच्या नामामध्ये वेडे व्हाल, तव तव अविद्या निवृत्ती, तसं तसं आपल्याकडनं असलेलं अज्ञान, आपल्याकडं असलेले विषय, आपल्याकडं असलेला अहंकार, आपल्याकडं असलेले गुण, रजगुण, तमगुण, सत्वगुण यांचा संपूर्ण नायनाट होईल.
आणि एकदा का हे सगळे गुण गेले, सगळे विषय गेले, आपल्यातला अज्ञान गेला, आपल्यातला अहंकार गेला की शांती नावाचा ईश्वर तुमच्या आतमध्ये प्रविष्ट होतो. शांती नावाचा ईश्वर आहे तो तुमच्या हृदयामध्ये काय करतो? अधिष्ठान धारण करतो. शांती हे अधिष्ठान आहे. मग आपल्याला कळत का नाही ग्रंथ वाचलेले? शांती अधिष्ठान आहे. शांती नावाची वस्तू तुमच्याकडे नाही आहेत. ती कशातून येतो? जवळजवळ करी माझी भक्ती. जसं जसं तुम्ही माझं नामस्मरण कराल तव तव अविद्या निवृत्ती, म्हणजे हे सगळे काम क्रोध सगळे विकार आपल्याला काय करतात? सोडून जातात. एकदा का भगवंताचा स्पर्श झाला की विकार माणसांना बाजूला होतात, विकार बाजूला होतात, अज्ञान बाजूला होतो. जरी तू कल्माशाचा आगर अशी भ्रांतीचा सागर, तरी ज्ञानशक्तीचे निपुढे हे अवघेच का थोकडे, असे ज्ञान असे चोकडे ज्ञानी ये. ज्ञानोबा सांगतात चौथ्या अध्यायामध्ये. जरी तू कल्माशाचा आगर, आपण कितीही मोठं जरी पाप आपल्याकडे असली, भ्रांतीचा सागर जरी असला तरी ज्ञानशक्तीचे निपुढे अवघेचे का थोकडे. एकदा का ज्ञानाची शक्ती आली, आत्मज्ञानाची शक्ती आली की सगळ्या अविद्या बाजूला होतात. एक ज्ञानस्वरूप अवस्था तुमच्याकडे आली, ग्रंथ वाचायची गरज नाही. आम्ही कधी वाचले मला सांगा? हा भागवत मी पहिल्यांदा वाचतो, भागवताला पहिल्यांदा हात लावले, वाचलंच नाही भागवत आम्ही, पण तरी आम्ही तुम्हाला डायरेक्ट का सांगतो? भगवंताचा स्पर्श झाला, देव तिळे आला ना गोडे गोडे जीव झाला. देव तिळमात्र तिळमात्र भगवंताचा अनुभव आला तर सगळं काही तुम्हाला भेटतो. तिळमात्र बरं का, एवढासा जरी स्पर्श झाला लोखंडाला त्या परिसाचा, संपूर्ण सोन्याचं जेवढं जेवढं सोन्याचं जेवढा त्या लोखंडाचा तुकडा असेल त्या संपूर्ण छोटा असो मोठा असो सगळ्याचा सोना होतो. तसा आपल्याला भगवंताचा स्पर्श झाला की भगवंताचा स्पर्श झाला, भगवत स्वरूप होतो आपण. जवळ जवळ करी माझी भक्ती तव तव अविद्या निवृत्ती. आणि एकदा का आपल्याकडनं अज्ञान गेला, अविद्या गेली, तेने माझ्या स्वरूपाची प्राप्ती. बघा काय सांगतात, माझ्या आत्मस्वरूपाची प्राप्ती होते, स्वरूप साक्षात्कार होतो. तुम्हाला स्वरूप साक्षात्कार झाला की बाकी काही करायची गरज नाही. ग्रंथ तुम्हाला असेच तुम्हाला ग्रंथाचा अर्थ सांगता येईल. श्रुती वेदांती अतर्क्य, बघा जे श्रुतींनाही कळत नाही, वेदांनाही कळत नाही. श्रुती वेद हे तर्काने झालेत सांगतात, आणि तुम्ही अनुभवसिद्ध ज्ञान तुम्हाला लोकांना सांगू शकता. जवळजवळ करी माझी भक्ती तवा अविद्या निवृत्ती, जेणे माझ्या स्वरूपाची प्राप्ती. अविद्या गेली का आपणच देव आणि आपल्या स्वरूपाची प्राप्ती होते. आणि ती स्वरूपाची प्राप्ती श्रुती 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे सांगू शकत नाही.
ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे आणि ते भगवंताला एकदा भगवंताचा तुम्हाला स्पर्श झाला, भगवंताने तुम्हाला स्वीकारलं, भगवंत तुमच्या हृदयामध्ये येऊन बसला की सगळं अज्ञान बाजूला होतं, काहीच करायची गरज लागत नाही. मग तुम्हाला सगळ्या ग्रंथांचा अर्थ काय सांगता येईल, तुमचे जी काय वचनं आहेत ती पण पाठ होतात, अभंग पाठ होतात, अभंग वाचल्या वाचल्या पाठ होतो, अभंग पाठ करायची गरज लागत नाही. असा हा सगळा एकमेव अनुभव सिद्ध ज्ञान आहे. आणि हे अनुभव सिद्ध ज्ञान या नाथांनी आपल्याला या 11व्या स्कंदामध्ये किंवा एकनाथी भागवतामध्ये तुमच्या आमच्या <clears throat> अंतःकरणाचा भाव भगवंताशी एकरूप व्हावा आणि त्या तत्वाशी एकरूप व्हावा. एकदा का ते तत्व आपल्या हातात आलं की 36 तत्व, 32 तत्व, 84 तत्व या सगळ्यांमध्ये एकच परमात्मा दिसायला लागतो, बरं का. सर्वाघटी राम देहादेही एक, सगळीकडे परमात्मा दिसायला लागतो. पण एक तत्व नाम दृढ धरा मनी हरीशी करुणा येईल तुझी. एक तत्व नाम आहे ते दृढ धरायला सांगितलंय. मग देवाला आपली करुणा येतो, कारण देवाला आपली चिंता लागते, आपण देवाची चिंता करण्याची गरज लागत नाही. आपल्याला भगवंताचं नामस्मरण एकदा आपल्या हातात आलं, हरी आला हाता, मग काय भय चिंता. भगवंताचं नामस्मरण करा, सातत्याने नामस्मरण करता करता आपण भगवंताशी एकरूप होतो आणि भगवंताशी एकरूप झाल्यानंतर आपण त्या आत्मस्वरूपाशी एकरूप होतो आणि आत्मस्वरूप, आत्मसाक्षात्कार हाच परमात्मा आहे. आपल्याला कुठे जायची गरज लागत नाही. म्हणून ठाईच बैसून करा एकचित्त, एकांती उगेच बैसावे, त्याने समजून घ्या. अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनाशी, ऐसे अजपा सकळांशी. या अजपाच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं ज्ञान मिळतो. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देव बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा या सर्वांच्या चरणी मी समर्पित करीत आहे. पुंडलिक.